बोलठाण येथे कत्तलीसाठी नेला जाणारा बुलेरो पिकअप पकडला. दोन गायी व एका वासराची सुटका, दोन संशयित आरोपी जेरबंद. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथे गोरक्षकांनी सतर्कता दाखवत कत्तलीसाठी नेला जात असलेला महिंद्रा बुलेरो पिकअप पाठलाग करून पकडण्यात यश मिळवले. या कारवाईत दोन गायी व एक वासरू अशा तीन गोवंशांची सुटका करण्यात आली असून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास बोलठाण इथून रोहिले बुद्रुकच्या दिशेने गोवंश बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी नेले जात असल्याची गुप्त माहिती विश्व हिंदू परिषद व बजरंग दल कार्यकर्त्यांना मिळाली. त्यानुसार गोरक्षकांनी मोटारसायकलवरून संबंधित बुलेरो पिकअपचा पाठलाग केला. दुपारी साडेचारच्या सुमारास रोहिले बुद्रुक रस्त्यावर म्हसोबा मंदिराजवळ संशयित वाहन अडवण्यात आले. घटनास्थळी बोलठाण पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस अधिकारी भास्कर बस्ते यांनी पंचनामा करून वाहनातील जनावरांची तपासणी केली असता दोरीने तोंड बांधून अमानुष परिस्थितीत दोन गायी व एक वासरू आढळून आले. त्यानंतर संशयित आरोपी मंगेश कडुनाथ तुपे वय पस्तीस वर्ष व कावेरी मंगेश तुपे वय पंचवीस वर्ष, दोघेही राहणार देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना ताब्यात घेण्यात आले. महिंद्रा बुलेरो पिकअप क्रमांक एम एच वीस ई एल एकोणचाळीस अठ्ठेचाळीस व सुमारे अकरा हजार रुपये किमतीची जनावरे तसेच सुमारे एक लाख रुपये किमतीचे वाहन असा एकूण अंदाजे एक लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संबंधितांवर प्राणी संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नांदगाव पोलीस करीत आहेत.
जय श्रीराम. आज दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस आज बोलठाण येथे दुपारी चार वाजता बोलठाण येथील गोरक्षक विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते यांना माहिती मिळाली की अशा बुलेरो पिकअपमध्ये की मोठ्या प्रमा तीन गोवंश जातीचे जनावरे हे देवगाव रंगारी येथे घेऊन जात आहे. तत्काल तिथले गोरक्षक हे अ, बोलता त्या ठिकाणी गेले व तिथं ते गाडी थांबवून विचारपूस करण्यात आली व तिथं बोलठाण येथील.